अकरा फेब्रुवारी रोजी देगलूर येथील राष्ट्रवादी कार्यालयामध्ये पत्रकार परिषद व पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. तत्पूर्वी हॉटेल सेंट्रल पार्क, पुणे येथे आयोजित केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाची राज्यस्तरीय बैठक संपन्न झाली. यावेळी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार सुनील तटकरे, प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे अध्यक्ष कल्याणराव आखाडे, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सरचिटणीस आमदार शिवाजीराव गर्जे, प्रवक्ते आनंद परांजपे यांनी उपस्थित राहून संपूर्ण महाराष्ट्रातून आलेल्या पदाधिकारी, कार्यकर्ते यांना मार्गदर्शन केलं व आगामी काळात येणाऱ्या निवडणुकीत पक्षाची ताकद वाढवण्यासाठी सूचना केल्या. यावेळी नांदेडचे ओबीसी नेते म्हणून ओळखले जाणारे गंगाधरराव भांगे सर यांची प्रदेश सरचिटणीसपदी पत्र देऊन नियुक्ती करण्यात आल्याबद्दल देगलूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी तालुका कार्यालयामध्ये तालुका कार्यकारिणीच्या हस्ते गंगाधर भांगे यांचा सत्कार व तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी लोहा कंधार आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, तालुका अध्यक्ष राहुल देसाई देगावकर, तालुका उपाध्यक्ष पांडुरंग राजुरे, शहराध्यक्ष देवेंद्र मोतेवार, शहर उपाध्यक्ष मल्लिकार्जुन कडलवार, नरेश पाटील आलूरकर, युवा तालुका अध्यक्ष अशोक कांबळे, युवक शहराध्यक्ष मिलिंद सावळगावकर, देगलूर बिलोली विधानसभा अध्यक्ष आदी देगलूर तालुका राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
पुन्हा आर्थिक विकास महामंडळ आहेत की जे म्हणजे स्वरोजगार करतात, बँका लोन लवकर पास करत नाही, काही करत नाही, तर अशा मुलांना तर चार टक्के व्याज दरानं सुद्धा ही महामंडळाकडून तुम्हाला कर्ज मिळू शकते. या अशा काही म्हणजे अनेक योजना आहेत, राष्ट्रवादी पक्षाच्या आहेत, सरकारच्या आहेत, ते सर्वसामान्य जनतेपर्यंत जात नाही. तर कुठेतरी आपण पब्लिसिटीमध्ये मागे पडतो. पक्षाची जे काही ध्येय धोरण आहेत ना, हे सर्वसामान्य माणसापर्यंत जायला पाहिजे, पण आपण नेमकं तिकडे दुर्लक्ष करतो. तुम्ही बघा, बोलणाऱ्याचे म्हणजे कडी विकली, ते काय म्हणतो, करडी करडी विकली जाते, पण चांगलं पीक आहे गव्हाचं, त्याला जर काहीच बोलला नाही तर ते गहू म्हणजे गहू सुद्धा कोणी घेत नाही. म्हणजे जुनी जी मन आहे समाजातली ती इथं लागू पडते. राष्ट्रवादी पक्षाचं जे काही आतापर्यंत काम चालू आहे, काम सगळ्यात चांगलं आहे, पण ते पब्लिसिटीमध्ये येत नाही. मी जेव्हा ही बाब दोन्ही जिल्हाध्यक्ष कानावर टाकली तर त्यांनी म्हणजे हसून उत्तर दिलं, सर तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण कसं आहे की आज कारण का त्यांची जी एक म्हणजे अवस्था आहे, समजा आता तुमचा घिसाडी समाज आहे, ओबीसी मध्ये येतो, ते तो समाज आजही पालीमध्ये राहतो, गोंधळी समाज आहे, हे मायक्रो ओबीसी आहेत, अत्यंत मायक्रो मधल्या ओबीसी कुणाचं लक्ष नाही, पण हे इमानदारनं वोटिंग करतात. त्यांच्याकडं तुम्ही पोहोचता न पोहोचता हा भाग वेगळा आहे. हा, तर मला त्यांनी विचारलं की बा तुमची कॉस्ट कुठली आहे? मी मला सर मी मायक्रो म्हटलं मायक्रो ओबीसी आहे. कसं काय म्हणे, माझा विणकर समाज आहे का समाजावर चालणारा पक्ष नाही. अजितदादाचं कधीतरी भाषण आहे का, फुले शाहू आंबेडकर म्हणले की सर्व समाज आला आणि इथं कसं आहे क्वालिटी पाहिजे आपल्या पक्षाला.
त्या अनुषंगानं मुलांना न्याय देण्यासाठी म्हणून पक्ष पुढाकार घेणारच आहे. तरी आपण जर एकजुटीने कामं केलो सगळ्या टीमनं, तर असे काही मुलं असतील तर कृपया त्यांना पुढे या म्हणा, की ज्यांचं त्यांच्यावर काही अन्याय होणार नाही. जिथं कुठं आम्ही म्हणजे आपल्याकडून काही मदत करता येईल त्यांना आपण मदत करू. आणि एम पी एस सीचे वगैरे जे काही U P S C, M P S C जे काही क्लासेस असतील किंवा अपॉइंटमेंट्समध्ये जे अडथळे आले, नॉन क्रिमिनल आहे, महाराष्ट्र महाराष्ट्र स्टेटनं कॅन्सल केलं पण सेंट्रलला आहे अजूनही, त्यांना आपण बोलू. आणि आता सांगितलं का बा युवकचा एक उद्या उद्या का परवा किती आहे ना, हां, एक दोन चार दिवसामध्ये कार्यक्रम होणारच आहे.
शुक्रवारी.
त्या अनुषंगाने आपण तिथं हा विषय आपण तो डिस्कस करू आपण, जेणेकरून आपल्या मुलामध्ये जे टॅलेंट आहे, त्यांनी म्हणतात की बा तुमच्यामध्ये काही टॅलेंट नाही, तर मला आम्ही सुद्धा तुमच्याबरोबर आहेत ना, ठीक आहे आम्हाला एंट्रीला टॅलेंट नसेल पण परीक्षेत पास होणार तर आम्हाला तेवढेच मार्क्स पाहिजेत ना. काही गरीब लोकांसाठी आपण काहीतरी योजना पुन्हा आणू म्हणले, त्याच्यामध्ये बऱ्याचशा योजना आहेत, आपण कधीतरी नंतरच्या बैठकीमध्ये याच्यावर विचार पूर्ण डिटेल चर्चा करू.
महाराष्ट्र.
हा, आणि या अनुषंगानं आता म्हणजे मलाही कसं हे लोक बसू देणार नाही, त्यांच्याकडे चेहरा पण नाही नवीन, त्याच्यामुळे महाराष्ट्रभर आपण सर्वांनी म्हणून फिरू. इथली तर टीम केव्हा तयार आहे, देशी तर कधी म्हणत असतात कुठं जाऊ सांगू म्हणतात, सावकार तर कधी रेडीच राहतात, गाडी म्हणजे रेडी आहे म्हणतात. म्हणजे असे ऍक्टिव्ह कार्यकर्ते जर वाढत गेले तर एकेकाळी राष्ट्रवादीची सत्ता ह्या राज्यामध्ये येऊ शकते आणि आपल्याला तेच करायचं, आपल्याला काय राजकारण करायचं नाही, फक्त गरीब लोकांची मुलं कुठेतरी मार्गाला लागली पाहिजेत. जॉब नाही आहे सध्या, सुरक्षित आहे. इतर राज्यातले लोक येऊन आपल्याकडे म्हणजे उदरनिर्वाह करायलेत, पण आपली मुलं आपल्या जवळ आहेत, फक्त जॉब नसल्यामुळं मग काही ठिकाणी मग त्यांना पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी किंवा हैदराबाद आहे, निजामाबाद आहे, या ठिकाणी यांना जावं लागते. त्याच्यावर थोडीशी खंत व्यक्त केली मी, नाही म्हणजे आपण नवीन उद्योग लोक आहेत आपले ओबीसीचे, मराठा समाजाचे वगैरे जे लोक आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी समजावून सांगणार आहेत, म्हणजे सांगावं लागणार आहे आम्हाला. ह्या ज्या योजना आहेत ह्या सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचलेल्याच नाही. पेपरमध्ये येतात आजकाल बघा, वाचन संस्कृती संपल्यागत जमा आहे, किती एक पाच दहा टक्के लोक पेपर वाचत असतील. आजकाल काय युट्यूबचा जमाना आलेला आहे, त्या मोबाईलमध्ये बघितलं की पेपर कोणी बघत नाही. योजना पण डिटेल्स आहेत, पण त्या योजनेचा असं कुठेच उल्लेख केला जात नाही. आता ते कमतरता प्रसिद्धी माध्यमामध्ये आहे. जर असा जर म्हणजे ओघ जर वाढत राहिला तर नगरपालिका सहज आम्ही जिंकू शकतो किंवा बिलकुल त्यात भाग घेऊ शकतो. आम्हाला खात्री आहे याची विजय आमचाच राहील, कारण की ह्या या सर्वांना कंटाळेत लोक, टक्केवारीमुळे सगळं कंटाळेत ना, कुठं रस्ते नाहीत, लाईट बंद असतात, नाली बरोबर नाही आहे, काही ठिकाणी तर त्या ड्रेनेजच्या सुद्धा नळाच्या पाईपला अटक झाले. म्हणजे एवढी बेकार अवस्था आहे देगलूर नगर परिषद म्हणजे देगलूरची, पण त्याच्या विरुद्ध कोणी बोलायला तयार नाही. आज दोन वर्ष झाले.
सध्या राष्ट्रवादीमध्ये गुंतवणूक खूप जोरात चालू आहे.
त्याबद्दल आपण काय
इन्कमिंग कसं आहे सर, चालती गाडी आहे, फास्ट आहे, super fast super fast express आहे आणि गॅरंटी आहे लोकांना. त्यामुळे ही गाडी मध्ये थांबणार नाही किंवा मध्ये असं काही होणार नाही या गाडीला. त्याच्यामुळे जाऊ तर सुपर फास्ट न जाऊ ना, पॅसेंजर गाडीमध्ये कोण चढणार आहे मग?
सांगाल? तेथे शाखा याबद्दल तुम्ही काय कार्यकर्त्यांना काय
नाही, गावात येथे शाखा म्हणजे काय आहे की त्याच्यामुळे प्रेरणा मिळते. एखाद्या गावामध्ये जर आम्ही बोर्ड लावला तेव्हा राष्ट्रवादीची शाखा हे, शाखा अध्यक्ष हे, उपाध्यक्ष हे, तर त्या पुढच्या गावाला काय मेसेज जातो, अरे इकडे इथं हे झालेलं आहे, शाखा स्थापन झालेली आहे आणि त्या गावाला निधी वगैरे जर मिळालं समजा, तर त्या गावाचा ऑटोमॅटिकच विकास होऊ शकतो. आणि तिथं कामं चालू झाले तर काय होईल की मेसेज आपोआप जाईल, तेव्हा राष्ट्रवादी मध्ये गेलेल्या कार्यकर्त्याला निधी मिळते आणि त्यांनी आपल्या गावाची सुधारणा करताय.
त्यासाठी कार्यकर्त्यांना काय आव्हान करणार?
कार्यकर्त्यांना आम्ही हे सांगितलं तेव्हा तुम्ही अगोदर जॉईन करा, तुम्ही जॉईन केल्याबरोबर पक्ष तुम्हाला आर्थिक काहीच मदत करणार नाही असं गृहीत धरून चला. तुम्ही तुमचं काम वाढवा, अपेक्षा सध्या काही ठेवू नका. पक्ष संघटन महत्वाचं आहे, पक्ष वाढीसाठी तुम्ही काम करा. कारण का पक्षाचे निरीक्षक आता आम्ही सगळेजण इथं आहोत, पण आजपर्यंत पक्ष निरीक्षक देगलूरमध्ये फिरायले, तुमच्या माहितीसाठी सांगतो, काय सांगतो की त्यांचं वरून लक्ष आहे किंवा कुठे काय चाललंय. हा, तर या निरीक्षकाकडून जो काही अहवाल जाईल तेव्हा ह्याच्यामध्ये कामाचे किती कार्यकर्ते आहेत, मग आपण कुणाला घ्यायचं वरच्या लेवलला किंवा ऍक्टिव्ह कार्यकर्ते कोण आहेत, तर त्याच्यामध्ये एखाद्याला वरची संधी मिळू शकते. तर त्या म्हणून आपण नेहमी ऍक्टिव्ह राहायचं, आळस झटकून टाका. आतापर्यंत जे बॉडी होती ते होते, आता मी यांना आल्याला म्हणलं तेव्हा तिथे जी चर्चा झाली पक्षाची, तर जी व्यक्ती बोर्डावर पद घेऊन बसलेली आहे आणि ती जर मिटिंगला नाही आली तर ताबडतोब त्यांना सस्पेंड करा. सुनील तटकरे साहेबांचा आदेश आहे, तर लगेच त्यांनी त्या अध्यक्षांना सांगितलं, माझ्या विभागातला अध्यक्ष आला का म्हणले, सांगा म्हणले, नाही आले, आत्ताच्या आत्ता सस्पेंड ऑर्डर तयार करा तिची आणि दुसरा माणूस नेमा.